नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, तुमचा मित्र मी DrSunilGaikwadSolapuri आणि माझ्यासोबत आता माझे थोरले बंधू विष्णू सर पण आहेत इथं. विश्वरत्न महामानव डॉक्टर भीमराव आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज 68वा महापरिनिर्वाण दिन. हा दुःखाचा प्रसंग, दुःखाची वेळ. विनम्र असं हृदयापासून, अंतकरणापासून मी विनम्र अभिवादन करण्यासाठी सोलापुरातील विश्वरत्न महामानवाच्या पुतळ्यासमोर मित्रांनो आलेला आहे. मी ज्या समाजात जन्म घेतला तो कैकाडी समाज, विमुक्त जाती भटक्या जमातीतला मी, आणि माझे बंधू सुद्धा येत आहेत विष्णू सर. त्यांनी मित्रांनो विश्वरत्नाच्या चरणी नतमस्तक होऊन धर्मांतर सुद्धा केलेले आहे 2006ला. थोडं जवळ घे, थोडं अजून जवळ आहे, ना बोलायचं तिकडे जवळ, थोडं एक दोन शब्द बोला
मी म्हणलो होतो अरे नको. भटक्या
जोरात जोरात.
समाजाला बुद्धाचा मार्ग दाखवण्यासाठी आदरणीय पद्मश्री लक्ष्मण माने यांच्या नेतृत्वाखाली 2006ला आम्ही नागपूर येथे लाखोंच्या संख्येने बौद्ध धर्माचा स्वीकार केला. त्याच्याच मार्गाने आम्ही आज आपलं जीवन जगतोय. बाबासाहेब आणि तथागत बुद्धाने जो रस्ता आम्हाला दाखवला हाच मार्ग प्रगतीचा आहे असं आम्हाला वाटतं. म्हणून आम्ही मानवतेच्या दृष्टिकोनातून हा मार्ग आम्ही स्वीकारला. आमचा समाज, आमचं कुटुंब याच मार्गाने आज बदल क्रांती करत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद सर. येणारी हजारो पिढी, मी ज्या समाजामध्ये जन्म घेतला आणि माझी येणारी पिढी, हजारो पिढी विश्वरत्न महामानवाचे उपकार मित्रांनो कधी विसरू शकणार नाही. त्यांनी दिलेली जी शिकवण आहे, जी शिदोरी आहे, ती शिदोरी घेऊन आज आमची येणारी पिढी, आमची वंशावळ मित्रांनो जगण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. जाता जाता एवढंच म्हणेन की जितना दिया मेरे भीमजी ने मुझको, जितना दिया मेरे भीमजी ने मुझको, उतनी तो अपनी औकात नहीं. ये तो कर्म है विश्वरत्न महामानव डॉक्टर भीमराव आंबेडकर का, वरना तुझमें और मुझमें कोई बात नहीं. परत मनापासून, हृदयापासून विश्वरत्न महामानवाला मी विनम्र असं अभिवादन करतोय, तुमची रजा घेतोय. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि.
जय भीम सर. विश्वरत्न महामानव डॉक्टर भीमराव आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज 68वा महापरिनिर्वाण दिन, दुःखाचा प्रसंग. आज भीम सैनिक, शिवसैनिक आणि खाकी वर्दीतील आपले योद्धे मित्रांनो, विश्वरत्न महामानवांना विनम्र असं अभिवादन करण्यासाठी सोलापुरामध्ये एकवटलेले आहेत. आणि तुमचा मित्र मी डॉक्टर सुनील गायकवाड, मी सुद्धा विनम्र अभिवादन करण्यासाठी हृदयापासून, अंतकरणापासून आज विश्वरत्न महामानवाच्या पुतळ्यासमोर आलेला आहे. विश्वरत्न महामानवांनी केलेले उपकार आणि आमच्यासाठी, वंचितासाठी, विमुक्त जाती, भटक्या जमातीमध्ये जगत असलेल्या आमच्यासारख्या कैकाडी समाजातील बांधवांसाठी जे केलेले उपकार आहेत मित्रांनो, येणारे हजारो पिढी विश्वरत्नांचे उपकार हे विसरू शकणार नाही. बाबासाहेबांनी दिलेली जी शिदोरी आहे ती शिदोरी आम्ही हातात घेऊन आमची येणारी पिढी मित्रांनो आपले मौल्यवान असे अधिकार जे फंडामेंटल राईट बाबासाहेबांनी दिलेले आहेत ते घेऊन आम्ही जगण्याचा प्रयत्न करत आहोत. एक आपल्या ताई सुद्धा आल्या, काय सांगताल बाबासाहेबांबद्दल? काय तर बोला दोन शब्द. भीम सैनिक आहे तिथं. दादा, काय सांगताल बाबासाहेबांची आठवण? तुमचं नाव सांगा की. बोला की, जोरात बोला.
माझं नाव वसिष्ठ मल्हारी सोनकांबळे. मी रिटायर्ड प्राचार्य आहे.
हां,
बाबासाहेब महामानव विश्वरत्न यांना आदरांजली वाहण्यासाठी आजच्या दिवशी, आजच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं सगळा समाज एकवटलेला आहे. बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे, संविधानाच्या अनुषंगानं समता, बंधुता या आधारावरती हा देश चालावा यासाठी बाबासाहेबांनी अथक असे परिश्रम घेतलेले आहेत. समाजासाठी त्यांनी आपल्या जीवाचं रान केलेलं आहे आणि आम्ही आमची 70 पिढी जरी पुन्हा जन्मून आली तरी देखील बाबासाहेबांचे उपकार फिटणारे नाही आहेत आमच्यावरचे. एवढंच मी सांगतो आणि आज.
धन्यवाद, धन्यवाद सर.